नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील आनगाव येथील भारत माता युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने स्वर्गीय रघुनाथ सुरेश तात्या लेले संघचालक यांच्या स्मरणार्थ पोहण्याच्या स्पर्धा शिवतलाव येथे घेण्यात आल्या. वयोगट बारा ते सोळा व सतरा. विजयी स्पर्धकांना रोख रक्कम, ट्रॉफी, पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. आलेल्या मान्यवरांचा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे पदाधिकारी दीपकजी पाटील, मिलिंद घरत, राजेंद्र भोईर, रुपेश पाटील, शंभू जाधव, विशाल देसले, कृष्णा गायकर, रोहन देसले, प्रदीप जाधव, जयेश घरत, प्रमोद गायकवाड, गिरीश देसले, संदीप म्हात्रे, तुषार देसले या प्रसंगी पोहण्याच्या स्पर्धांचे आयोजन यांच्या वतीने करण्यात आले होते.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, स्पर्धकांना प्रोत्साहन द्यायचं. तनिष्का आणि लहान गटात कोण राहिला नाही ना? पहिली जोडीच ना? हा नाही, तिसरा एकदम टफ फाईट. कोण आला इथं? तर धीरज खारेक, सिद्धार्थ, धीरज आलाय का? धीरज यांना विनंती करतोय का तुम्ही त्याचा सत्कार केलेला आहे ना. अनिकेत दोंडे हात वरती करा. अनिकेत दोंडे, ओके. स्पर्धेला मोठ्या गटातल्या सुरुवात होते. पंच किरण वस्कर आणि कि कृष्णा गायकर यांनी व्यवस्थित लक्ष देऊन स्पर्धा चालू करायची. गट कृष्णा माने, सेवा ठाकरे खालिंग आणि मयूर भोईर.
पुढचे स्पर्धक तयार राहायचे. पंचवीसशे रुपये त्यांनी रक्कम दिलेली आहे विनीत लेलेंनी. द्वितीय क्रमांक रोख रक्कम पंधराशे रुपये मम्मा डॅडी बक्षीस पाचशे रुपये श्री प्रदीप साधन. लहान गटामध्ये युवराज खारीक शापूर. कुर्ले वडपचे आहेत. विकी होता रुपयाचा पारितोषिक मिळालेला आहे. त्याचं नाव काय तिकडे? रुपेश पाटील. त्याचं नाव काय दोन नंबर?
सर्व स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे आणि आपलं कौशल्यपणाला लावून आपण सगळेजण या स्पर्धेमध्ये सहभागी झालेलो आहोत. मी सर्व सहभागी क्रिकेट आणि खो खो कबड्डी याच्या स्पर्धा होत असतात आणि पोहण्याच्या स्पर्धांना मात्र तेवढा न्याय मिळत नाही. भारतीय नागरिकांनी या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. संदीप म्हात्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ट्रॉफी दिलेली आहे. महेश देसले, संतोष देसले यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ काशीनाथ रामचंद्र पाटील यांच्या तनिष्काचं कौतुक करतात. आनंद जाधव यांनी त्यांच्या वडिलांकडून यांच्या स्मरणार्थ पाचशे रुपये. श्री गणेशजी गायकर, मयूर भोईर, बलरामजी भोईर विनंती करतो की त्यांनी पुढे आले असतील त्यांनी इकडे यायचं आहे. ट्रॉफी आणि पुष्प गुच्छ देऊन त्यांनी आम्हाला ते कायम या सगळ्या विशाल देसले हे आमच्या अंगावर आपण सर्व युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्या अनेक उपक्रम आपण वर्षभरात करतो. त्याच्यापैकी एक आत्ता पोहण्याच्या स्पर्धा, जलतरण स्पर्धा या आपण अनगावमध्ये घेत असतो. लहानपणी सोनवान जोशी अनगावचे ज्येष्ठ समाजसेवक यांनी या स्पर्धा सुरू केलेल्या होत्या आणि पोहण्याच्या स्पर्धांमध्ये अनेकांना कौशल्य असतं. ग्रामीण भागामध्ये विशेष करून पोहणं हे सहज असतं, परंतु पुढे जाण्याची एक कला साधता यावी आणि आपलं नाव लौकिक करावं म्हणून आपण गेल्या दहा वर्षापासून दोन हजार बारापासून या स्पर्धा आपण सुरू केलेल्या आहेत. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये एक चांगले असलेले खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. जाणं म्हणजे त्या घराची त्याबद्दल असलेलं कष्ट परिश्रम हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. हे अत्यंत मेहनतीने हे सगळेजण आपापला प्रयत्न करून त्याचा सराव करून ते पुढे जातात. कोण असेल, गोवा असेल, पिंपळघर असेल किंवा शापूर, भिवंडी येथूनही अनेक असे स्पर्धक सहभागी होत असतात.
प्रथम कोणाचा?
मोठ्या गटामध्ये सेजल पाटील एकाच घरातले प्रथम क्रमांक आलेले आहेत. हे जे सगळे विजयी झालेत यांचे खरोखर परिश्रम आहेत. आमच्या गावची जी जलकन्या आहे, ज्याला जल जलपरी म्हणतो आम्ही, लावण्या लावण्या सोनावणे, ती या याच्यामध्ये खूप परिश्रम घेते, आम्ही बघतो. तर असे अनेक खेळाडू हे परिश्रम घेत असतात, त्यांना असंच यश उत्तरोत्तर मिळत राहावं अशा प्रकारची त्यांना आम्ही सदिच्छा देतो. आणि आमच्या मंडळाचे सर्व स सहकारी हे अत्यंत तन मन धनपूर्वक कशाची पर्वा न करता, पैसे असतील, मेहनत असेल, कोणतंही काम असेल, न सांगता सगळेजण करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांनाही एक सामाजिक जाणीव आहे, म्हणून अशा प्रकारचे उपक्रम भारत माता युवा प्रतिष्ठान करत असतात. त्याची आवश्यकता आहे. आणि जी काही स्पर्धा आत्ता होते त्याचं व्यापक स्वरूप यामध्ये उभं राहायला पाहिजे. आत्ता चाळीस पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला, दरवर्षी साधारण एवढाच आकडा असतो, पण याच्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत किंवा जे अपयशी झालेले आहेत त्या खेळाडूंचं सुद्धा मी अभिनंदन कौतुक करतो आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा धन्यवाद देतो. असं सहकार्य सगळ्यांचं मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.